नमस्कार, मी रमाकांत हाजगुडे, समय संघर्ष न्यूजमध्ये सर्वांचं स्वागत आहे. आज मनोज जरांगे पाटलाची रॅली थोड्याच वेळात या ठिकाणी येत आहे. आपण आहोत सध्या धाराशिवमध्ये दर्ग्याच्या जवळ आणि या ठिकाणी मुस्लिम समाजातर्फे एक फराळाचं केळीचं वाटप आणि पाण्याची सोय केलेली आपण पाहतो. एक एकतेचं दर्शन घडवणारे हे अ, व्यवस्था या ठिकाणी पूर्ण मुस्लिम समाजाच्या वतीनं हे रॅलीतील कार्यकर्त्यासाठी, मावळ्यासाठी पाण्याची सोय आणि या ठिकाणी केळी वाटपाची सोय केलेली आहे. थोड्याच वेळात या ठिकाणी रॅली येत आहे.
मी शेख बाबा फैजुद्दीन.
काय सांगाल, रॅलीसाठी एवढी सोय केली, पाणी, केळीचं वाटप केलं?
समस्त मुस्लिम समाजाच्या वतीने आज उस्मानाबाद नगरीमध्ये हजरत ख्वाजा शमशुद्दीन गाझी यांच्या दर्गासमोर यावेळी मनोज जरांगे साहेब जे आमच्या शहरामध्ये आलेले आहेत आणि मराठा समाजाची महारॅली आहे, त्याच्यासाठी शहरातील मुस्लिम समाजाच्या वतीने, पूर्ण जिल्ह्यातील मुस्लिम समाजाच्या वतीने पाठिंबा दिलेला आहे. कारण त्यांनीही आमच्या समाजाबद्दल आवाज उठवलेला आहे. त्यांनी एका दोन तीन कार्यक्रमामध्ये जसं मी मराठासाठी आरक्षण मागतोय, त्याचप्रमाणे तुम्ही मुस्लिमांना पण आरक्षण द्या, हा विषय उचलून धरलेला आहे. जेणेकरून आम्ही आणि मराठा समाज आज पूर्णपणे पूर्ण ताकदीनिशी त्यांच्यासोबत आहोत.
शेख इस्माईल. जिल्ह्यामध्ये मराठा आरक्षणची रॅली आहे, त्यासाठी जरांगे पाटीलचं महारॅली पॉलिटेक्निक कॉलेज ते छत्रपती शिवाजी महाराज, त्यासाठी मुस्लिम संघर्ष आरक्षण समिती वतीने आम्ही त्यांचा पाठिंबा देतो. सर्व मुस्लिम जिल्ह्याचा त्यांना पाठिंबा देतो आणि त्यांना हजरत ख्वाजा शमशुद्दीन ते इथं दर्शनाला यायला त्यांच्यासोबत आम्ही पाठिंबा देऊन त्यांना दर्शन करून त्यांचं महारॅलीला पाठिंबा देतो.